राज्यातील काही भागात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला आहे, तर काही भागात पावसाची उघडीप मात्र कायम आहे. त्यातच आता हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे आणि विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. उद्या मात्र रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा, पुणे, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर सिंधुदुर्ग, ठाणे, यवतमाळ, वाशिम, नागपूर, भंडारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शुक्रवारपासून राज्यातील आणखी काही भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. तसेच शनिवारी मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.